करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नारायण राणे व किरण सामंत यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. यांच्या वादात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आपली वर्णी लागेल का हे पाहत आहेत. तसा प्रयत्न ते करत आहेत. सामंत राणेंमध्ये जेवढं पेटवता येईल तेवढं पेटवत आहेत. शिवसेना भैया सामंत यांचं नाव घेत असताना केसरकर राणेंचं नाव घेत आहेत. केसरकरांचा हा दुटप्पीपणा आहे. राजन तेलींच्यात तो लक्षात येत नाही आहे. त्यामुळे राजन तेलींनी आता स्वप्न पाहणं थांबावं असा टोला प्रवीण भोसले यांनी आणला आहे.
आमचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत आणि इंडिया आघाडीच्या तर्फे आम्ही शिवसेना उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष सोनिया गांधी, राहुल गांधी अशा तऱ्हेची इंडिया आघाडीची अशा प्रकारची आमची पत्रकार परिषद आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण पाहतो आहोत की आमचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत साहेबांनी मोठी आघाडी त्यांनी आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घेतलेली आहे. जवळजवळ त्यांच्या आज 3 फेऱ्या संपूर्ण या मतदारसंघामध्ये पूर्ण होत आहेत आणि या सगळ्या जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा कौल जो आहे तो आमच्या इंडिया आघाडीचे उमेदवार विनायकजी राऊत यांच्या बाजूने आहे. गेल्या पहिल्यांदा ते 1.5 लाख मतांनी निवडून आले, त्याच्यानंतर 1.75 लाखांनी निवडून आले. आता विनायकजी राऊत 2 लाखाच्या पुढे जास्त मताने फरकाने निवडून येणार. त्यांच्या विरोधात अजूनपर्यंत उमेदवार ठरत नाही, कारण विनायकजी राऊत म्हणजे उद्धवजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी इंडिया आघाडीला डॅमेज करायचं जर असेल तर सगळ्या महाराष्ट्राची लक्ष असणारी ही निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहतो आहोत की भैया सामंत की नारायण राणे अशा तऱ्हेचं म्हणजे भाजप किंवा शिवसेना आपले मुख्यमंत्री कोणाला तिकीट द्यायचं? आपण पाहतो आहोत की याच्यामध्ये थोडंसं राजकारण पण आहे. राजकारण अशा पद्धतीचं आहे की उद्धवजींना शह देण्यासाठी जरी किती जरी प्रयत्न केला, इंडिया आघाडीला शह देण्यासाठी प्रयत्न केला तरीसुद्धा नारायण राणेंना उमेदवारी दिली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांना मतदान होईल, चांगलं मतदान होऊ शकतं, परंतु तेवढाच फटका त्यांना रत्नागिरी जिल्ह्यात मिळू शकतो आणि तशा तऱ्हेची गटबाजी आता आपल्याला पाहायला मिळते. भैयाला दिलं तरी तेच तुम्हाला पाहायला मिळणार की त्यांना भैयाला सिंधुदुर्गामध्ये फटका मिळेल आणि त्याच्यामुळे कुठेतरी माझी वर्णी लागते की काय अशा तऱ्हेचा दीपक केसरकरांचा प्रयत्न असू शकतो आणि आहे. आणि तशा तऱ्हेचा सर्वसामान्य ते स्वतः प्रयत्न करत आहेत. सांगताना सांगतात नारायण राणे नारायण राणे, पण त्याच्यामध्ये तथ्य काही नाही. जेवढं पेटवायचं तेवढं ते पेटवत आहेत. आज वास्तविक केसरकर कुठे पाहिजे होते? त्यांची कोणाची आघाडी आहे? ते आहेत आमच्या मुख्यमंत्र्याच्या पक्षामध्ये, त्या शिवसेनेत आहेत. त्या शिवसेनेचे उमेदवार भैया सामंत आहेत. मुख्यमंत्री लावून धरतायत, त्यांचा पक्ष लावून धरतो आहे की भैया सामंताला उमेदवारी दिली पाहिजे. आणि इकडे त्याच पक्षाचे मंत्री असणारे दीपक केसरकर, त्याच पक्षाचे मुख्य प्रवर्तक असणारे केसरकर मात्र सांगतात भाजपला द्या. इकडे सुद्धा डुप्लिकेटपणा तुम्ही लक्षात घ्या. आणि हा डुप्लिकेटपणा मला वाटतं राजन तेलींच्या लक्षात येत नाही आहे. ते जर काहीतरी स्वप्न बघत असतील तर ती स्वप्न त्यांनी विसरावी. जरी समजा उद्या कोणालाही उमेदवारी द्या, कोणालाही जरी उमेदवारी दिली तरीसुद्धा विनायक राऊत हे 2 लाखाच्या पेक्षा जास्त मताने आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये निवडून येणार. आता मोदी फॅक्टर पूर्णपणे चालत नाही. पंतप्रधान मोदी पूर्णपणे जनतेसमोर एक्सपोज झालेले आहेत, खोटे ठरलेले आहेत. न खाऊंगा न खाने दूंगा हे आता पूर्णपणे चुकीचं ठरलेलं आहे, लोकांच्या लक्षात आलेलं आहे. मोदीने हा मोठा फ्रॉड, मोदी आणि शहानी, तुम्ही प्लीज, तुम्ही लहान पत्रकार नाही मोठे पत्रकार, लक्षात घ्या, हा मोठा फ्रॉड. आणि तो फ्रॉड करताना पूर्णपणे घटनेला चॅलेंज केलेला आहे. आमच्या देशाची घटना काय सांगते? कायदा जर करायचा असेल, तर तो लोकाभिमुख असला पाहिजे, जनतेसाठी असला पाहिजे. कुठला एक कायदा एखाद्या पक्षाचा स्वार्थ साधण्यासाठी जर एखादा कायदा कोण करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहतो आहोत इलेक्शन बॉन्ड आणण्याचं काम या मोदी सरकारने जे केलेलं आहे, हा महामोठा फ्रॉड आहे. त्याच्याबद्दल जर्मनीने आपलं मतप्रदर्शन केलेलं आहे, युरोपमधून काही देशांनी मतप्रदर्शन केलेलं आहे. एकंदर या संपूर्ण लोकशाहीला मोदी आणि शाह हे दोघेही चॅलेंज करत आहेत. आणि त्यामुळे इव्हन आता तुम्ही पाहताय सुप्रीम कोर्टसुद्धा त्यांच्याकडे हिशोब मागताय. हे इलेक्शन बॉन्ड तुम्ही कोणाकोणाकडून घेतलेले आहेत? इलेक्शन बॉन्डचा हिशोब ते देऊ शकत नाहीत. फक्त 16,000 का 17,000 कोटी बाहेर आलेले आहेत. नावंही त्यांची अजूनपर्यंत जाहीर करू शकत नाहीत. त्याचं कारण अंबानी आणि अदानी ह्या लोकांची नावं आहेत, तीच लपवायची आहे. मोठ्या लोकांची नावं लपवली की आपला हा मोठा फ्रॉड एकंदर लोकांच्या जनतेच्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून आपण पाहिलं आहे की काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी, खरगे साहेबांनी, आमचे शरद पवार साहेबांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे, आमचं सरकार आल्यानंतर ईडी लावली जाईल या इलेक्शन बॉन्डवर. आणि आपण त्यावेळेला बघाल, जे मोदीने राजकारण केलं ते सगळं राजकारण त्यांच्या अंगावर उलटणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.